महाराजांसाठी हात वर, हात वरती. आपल्या दादांसाठी हात वरती, हात वरती.
करा प्ले.
आदरणीय राजू दादा यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन संपन्न झालेलं आहे.
त्याची स्क्रीन राजू.
मी सर्व प्रमुख अतिथीगणांना मंचावर स्थान ग्रहण करण्याची विनंती करतो. त्यानंतर लगेचच स्वागत समारंभ आटपून आपण या दहीहंडीच्या कार्यक्रमाकरता वळूया. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि आपल्या पक्षाचे नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय राजूदादा उंबरकर यांच्या स्वागताकरिता अक्षय काजे आणि चेतन चौधरी यांना मी आमंत्रित करतो. अक्षय काजे आणि चेतन चौधरी आदरणीय राजूदादा उंबरकर यांचा स्वागत करतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय राजसाहेबांचे अतिशय विश्वासू आनंददादा आनंदजी हेंबाळवार यांच्या स्वागताकरिता मी तालुका अध्यक्ष पुरुषोत्तमजी काळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आमंत्रित करतो. तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम काळे, तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आनंदभाऊ हेंबाळवार यांचं स्वागत करीत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सहकारी म्हणून लाभलेले आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या स्वागताकरिता अक्षय गुर्जर आणि गोलू भट्टड यांना आमंत्रित करतो. देवाभाऊ शिवरामवार यवतमाळ मधून आपल्या या अमरावती जिल्ह्यातील अचलपूर विधानसभेच्या दहीहंडी कार्यक्रमाकरिता आलेले आहेत. त्यांच्या स्वागताकरिता मी अक्षय गुर्जर आणि गोलू भट्टड यांना आमंत्रित करतो. त्यानंतर आजच्या या दिमाखदार सोहळ्याचे आयोजन ज्यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबतीने, साथीने आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने केले, आपल्या अचलपूर विधानसभेचे सक्षम, खंबीर, आक्रमक युवा अभ्यासू नेतृत्व, तालुका अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष असा आपला अठरा वर्षाच्या कारकिर्दीत ज्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम अतिशय आज्ञार्थी राजसाहेबांच्या आदेशानुसार पालन केलं, पक्षाची बांधणी केली, इतकंच नव्हे तर गोरगरिबांच्या सेवेसाठी अहोरात्र ज्यांनी झटण्याची तयारी दाखवली आणि असे आपल्या सर्वांचे लाडके कोरोना योद्धा आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक जिल्हाध्यक्ष राज पाटील यांच्या स्वागताकरिता मी अचलपूर विधानसभेचे सर्व प्रमुख पदाधिकारी म्हणजे चांदूर बाजार तालुका आणि अचलपूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी हे राज पाटील यांचं स्वागत करतील. आपण सुद्धा जोरदार टाळ्यांनी राज पाटलांचं स्वागत करायचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि आजच्या या दहीहंडी भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजक आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय राज पाटील यांचं स्वागत अचलपूर मतदारसंघाच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. सर्वांनी आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या सर्व जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, विद्यार्थी सेनेचे, कामगार सेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत मी शब्द आणि ज्या आपण कार्यक्रमाचं आयोजन राज पाटलांनी केलं आहे, राजू दादा, आजची दहीहंडी ही काही और आहे. महाराष्ट्रात जातीपातीचं गलिच्छ राजकारण जे आज सगळीकडे पेटत आहे, याला शह देण्याकरिता आदर नाही आदरणीय राजसाहेबांचे आपण सर्व शिलेदार या दहीहंडीचं आयोजन करत असतो. अचलपूर विधानसभा असो, दहीहंडीचं उद्दिष्ट असो, ह्या सर्व बाबतीत आदरणीय राज पाटील आपल्याशी संवाद साधतील. मी जिल्हाध्यक्ष राज पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करायचं आहे. जिल्हाध्यक्ष राज पाटील आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही उडला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय जय श्रीराम. नाही काढून नाही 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 नाही. मी तुमची आतुरता समजू शकतो, कारण तुम्ही ज्या पाहुण्यांची वाट बघत आहात, माझं भाषण झाल्यावर मी नक्की आणतो, पक्क्यात वादा आहे वादा. हा हा. आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत, आज दहीहंडी उत्सव हा दरवर्षी आपण मराठी सण म्हणून जोशात, जल्लोषात आणि आनंदात साजरा करतो. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि या जिल्ह्याचे कृषी मंत्री डॉक्टर भाऊसाहेब उपाख्य पंजाबराव देशमुख यांना मी मानाचा मुजरा करतो. तसेच ज्यांचा आवाज कानावर पडला की पावलं थांबतात, ज्यांचा आवाज कानावर पडला की पावलं थांबतात, जे सत्तेत नसून सुद्धा सत्ता गाजवतात, त्यांना हिंदू जननायक सन्मान्य राजसाहेब ठाकरे म्हणतात. या यांना सुद्धा मी मानाचा मुजरा करतो. आज आज आपण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहता मित्रांनो, माझे बंधू भगिनी, मी जास्त तुम तुमच्या आणि तिच्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही, पण माझ्या मनात या जनतेसाठी मी काहीतरी द्यासाठी आलो, काही घ्यासाठी आलो नाही आहे. कारण की या मतदारसंघामध्ये आजपर्यंत जे काही झालं आहे, जे काही झालं आहे ते तुम्ही दिलेलं आहे, नेत्यांनी तुम्हाला दिलेलं नाही आहे. तुम्हाला सुद्धा माहित आहे, या या मतदारसंघामध्ये दोन मोठे भाऊ आहेत माझे, दोन मोठे बंधू. माहित आहे कोण आहे? ओळखले काय? दोन मोठे बंधू आहेत. एक मोठे बंधू असे आहेत की त्यांच्या शर्टावर डाग सुद्धा लागत नाही, डाग. बसायला सुद्धा चेअर लागते, जेवण कोणाने सुद्धा कोणत्या पंक्तीत बसायला सुद्धा डायनिंग लागते. असे माझे बंधू आहेत एक. आणि दुसरे एक माझे बंधू आहेत, ते मोठे बंधू आहेत. आणि ते बंधू म्हणजे कसे, असं वेगळंच काही दाखवतात की बा मी किती काम करतो, मी किती काम करतो. आणि त्यांनी एक त्यांचा एक एक म्हणजे आपल्या मतदारसंघात एक फेमस डायलॉग आहे, गारोडी. हो, गारोडी गारोडी. हो, आणि त्यांनी तर एकच काम केलेलं आहे, त्यांनी एकच ड्रेस सहा घातलेले आहेत, सहा शिवून टाकलेले आहेत. म्हणजे लोकांना हेच वाटलं पाहिजे आमच्या मोठे बंधूले काम करताना, जनतेची सेवा करताना कपडे घालायची सुद्धा फुरसत नाही आहे, असं काम आहे. पण असं काही नाही आहे, असं काहीच नाही आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, सन्माननीय राज साहेबांनी जर आशीर्वाद दिला, सन्माननीय राज साहेबांनी जर आशीर्वाद दिला, आदेश जर दिला, तर या मतदारसंघामधून मी उमेदवारी टाकणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा इथून उमेदवारी राहणार आहे. आणि कोणालाही वाटो, आज आज बऱ्याच लोकांना वाटून राहिलं की आमच्याकडे बॅट आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, जनता जनार्दन आहे. बॅट कोणातरी जरी असती ना तरी यॉर्कल बॉल मनसे टाकणारा विकेट कशी घ्यायची या माणसाने हे या वर्षी दाखवून देऊ, हे या वर्षी दाखवून देऊ आपण. कारण की मतदारसंघ विकास म्हटला, नाली, रोड, समाज समाज मंदिर म्हणजे हा विकास नाही आहे, हा विकास होऊ शकत नाही. युथ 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 जो आहे माझा युथ, त्या युथले हाताले काम नाही. आज मेळघाट बाजूला आहे, एवढा मोठा बहुसंख्यक मेळघाट, आजूबाजूला खेडे विभाग, या एवढी पोटेन्शियल असताना अमरावती जिल्हाचं शहर एवढं लांब आहे, हा जिल्हा व्हायला पाहिजे हे मागणी फार बऱ्याच दिवसापासून आहे, बऱ्याच दिवसापासून आहे, पण जिल्हा झाला नाही. इथं मेडिकल कॉलेज पाहिजे, पाहिजे ना? मेडिकल कॉलेज आहे काय? आहे काय? नाही आहे. आवाज कमी पडून आहे काय? नाही. नाही आहे. आपण गावागावात जातो, समाज मंदिर बांधतो, पण त्या समाज मंदिरातून प्रबोधन काय घेतो? काहीच घेऊ शकत नाही. आज आपल्या मतदारसंघामध्ये जे समाज मंदिर आहेत ना, त्या समाज मंदिरमध्ये फक्त बकऱ्या, म्हशी, गाई हेच बांधले आहेत. बरोबर आहे की नाही? बरोबर ना? मग माझं म्हणणं आहे की मी आमचा पक्ष आणि मी सुद्धा आमच्या पक्षाचे कार्यकर्ते जर विचार करू शकतात की जर समाज मंदिर बांधण्यापेक्षा या मतदारसंघात अभ्यासिका उभारल्या असत्या तर तुमचे तुमच्यामधून युपीएस भरती झाली असते, जेणेकरून ते देशाच्या कामात पडले असते. हा विचार कोणाचाच नाही आहे, हा विचार कोणाचाच नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण चालतं.